वेगळा काहीतरी प्रयत्न करतोय. परफॉर्मन्स आपला किंवा शो म्हणा किंवा किंवा जो काही आपण अटायर आपण करतो तो नेहमी आपला बोल्ड असावा, वल्गर नसावा.
आता नवीन मुलं मुलींना लावणी नक्की काय आहे हे माहिती नाही. गवळण आहे.
तुम्हाला गवळण बघायला मिळेल, वारी बघायला मिळेल, लावणी बघायला, शक्तितुरा बघायला मिळेल, अगदी सगळं बघायला मिळतं एका पॅकेज.
हम्म हम्म
अडचणी प्रत्येक शोला येतात आणि लाईव्ह शो करताना तर बऱ्याच येतात.
हम्म.
आर्टिस्टला येतात, म्युझिशियनला येतात, सिंगर्सला येतात आणि सगळ्यात जास्त येतात त्या डान्सर्सला. मला कोणी प्रशिक्षण दिलं नाही लावणीचं. मी प्रत्येक ज्या ज्या जुन्या आर्टिस्ट आहेत, चांगल्या लावण्यवती आहेत, मायाताई म्हणा, सुरेखाताई म्हणा, प्रियंका शेट्टी म्हणा, ह्यांचे कार्यक्रम बघून बघून मी शिकलेली आहे. मी कोणा
जिथे ढोलकी वाजत नाही तिथे लावणी नसते असं माझं असं म्हणणं आहे.
किंवा आता जे काही लावण्या डीजेवर चाललेल्या आहेत ते तेवढ्यापर्यंतच राहू द्या, पण खरी लावणी ही ढोलकी, टाळ, पायपेटीशिवाय लावणी लावणी नाही.
पण ज्या नेहमीच्या ज्या ट्रीटमेंट्स असतात ना त्या खूप वेगवेगळ्या असतात. नाटकाला वेगळी असते आणि लावणीचा कार्यक्रम असतो ना तेव्हा वेगळी असते. तेव्हा आमची अशी चिडचिड होते, कारण मी स्वतः लावण्यवती असल्यामुळे मग मला असं वाटतं की हे इथे का नाहीये, मग मग इथे का अशी वागणूक आहे?
आणि तिकडे आम्ही उतरलो आणि आम्ही त्यांना विचारलं की फ्रेश व्हायचंय कुठे जाऊ, तर ते आम्हाला म्हणतात की बालदी आणली आहे का तुम्ही तुमची. म्हटलं असं एकमेकीकडे बघतोय की बालदी म्हणजे, हा तुम्ही बालदी आणली असेल ना तुमची, म्हणजे पाणी भरून देतो.
<laughs>
म्हटलं काका आम्ही कुठून बालदी आणणार, आम्ही मुंबईवरून आलो. अच्छा अच्छा मुंबईवरून आलात, मग आम्हाला वाटलं तमाशातल्या. तर म्हटलं की ते तुम्ही त्यांना स्टँडर्ड सगळं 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 सगळं. आणि लावण्यवती म्हटलं किंवा लावणीचा कार्यक्रम म्हटलं की होईल ना रे, करतील ना आपलं आपलं, कुठेतरी ते शाळेच्या वर्गात द्यायचं तयार व्हायला. नाटक असलं किंवा इव्हेंट असलं की व्हॅनिटी व्हॅन्स असणार बाहेर उभ्या.
हम्म.
हे खूप होतं, अजूनही होतं, अजूनही होतं.
कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान.